नमस्कार. आजची ऑर्डर होती मेघाताईंची आणि मेघाताईंनी आपल्याकडून इनविजिबल मंगळसूत्र नेकलेस कस्टमाइज करून घेतली आहे. त्यांची एकच अट होती की फक्त बल्क ऑर्डर जी आहे माझी ती प्रत्येक डिझाईन वेगवेगळी झाली पाहिजे, सेम डिझाईन नको आहे, कारण त्यांना ही ऑर्डर हळदी कुंकवाचे वाण देण्यासाठी USला पाठवायची होती. आणि तिकडच्या महिलांच्या विशेष म्हणजे साडी, ड्रेस, जीन्स, राहणीमानानुसार त्यांना हे नेकलेस आणि मंगळसूत्र या दोन्हीचा पण फील आला पाहिजे, म्हणून त्यांनी ते आपल्याकडून इनविजिबल मंगळसूत्र नेकलेस बनवून घेतले. त्यानंतर आपण त्यांना तसं कस्टमाइज करून दिलं आणि खूप छान वाटतं. ही ऑर्डर आपली USला जाते आणि तिकडच्याही महिला आपले दागिने घालतील. आणि त्यांनी एक नक्की आवर्जून सांगितलं की तुमची क्वालिटी बघून आम्ही ज्वेलरी खरेदी करतो, कारण तुम्ही जी क्वालिटी प्रोव्हाइड करता ती खूप बाहेर महाग भेटते आणि तुम्ही जेवढा स्वस्त प्रमाणात देता आणि क्वालिटीही उत्तम असते, त्यामुळे आम्हाला ज्वेलरी घेताना कोणतीही शंका येत नाही की बाबा. आणि एवढ्या पेजनंतर आम्ही तुमचंच Supriya Art Jewellery and Collection page निवडलं, कारण आम्हाला माहिती आहे इथे उत्तमच ज्वेलरी भेटते आणि तेही जसं पाहिजे तसं कस्टमाइज करून तुम्ही देता. त्यासोबतच तुम्हाला ही ऑर्डर कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगाल. आणि तुम्हाला पण हळदी कुंकवाच्या वाणासाठी काहीतरी युनिक आयटम देण्यासाठी हवी असेल तर तुम्ही हे असं काहीतरी कस्टमाइज करून घेऊ शकता. सोबतच छान असं आपण दरवर्षी वाटी डबे देतोच, ह्या वर्षी काहीतरी एक विशेष दागिना देऊ जी प्रत्येक स्त्री घातल्यानंतर आपली आठवण नक्कीच काढेल. आणि खूप छान असे इनविजिबल नेकलेस, बुगडी भरपूर आपल्याकडे वाण देण्यासाठी ऑप्शन आहेत. त्यासोबतच तुम्हाला जर ऑनलाईन ऑफलाईन कोणतीही ऑर्डर म्हणजे कशी घ्यायची असेल तर एकतर आपला इंस्टाग्राम आणि यूट्यूब या दोन्ही पेजवर तुम्ही कमेंट DM करून तिथे आपला नंबर आहे, तिथून तुमची ऑर्डर टाकू शकता. त्यानंतर खूप छान वाटतो आहे की आपले हे दागिने, हे मंगळसूत्र नेकलेस तिकडे USला सुद्धा लेडीज आपल्या घालणार आहेत आणि आपला Supriya Art Jewellery and Jewellery Collection तिकडे ही ब्रँड आपला पोचणार आहे. आधीही खूप ऑर्डर होत्या बाहेरगावच्या, बट he order काहीतरी फर्स्ट होती हळदी कुंकूच्या वाणांसाठी, त्यामुळे खूप छान वाटतो आहे. तसंच आपल्याला आपण ब्रायडल ज्वेलरी ही कस्टमाइज करून देतो. आता लग्नसराईही आली आहे, मकर संक्रांती आली आहे, हलव्याचे दागिनेही तुम्हाला जसं पाहिजे तसं आपण कस्टमाइज करून देतो. खूप छान वाटतो आहे आणि धन्यवाद.